ओम सतनमोजी Adesh गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, नवनाथ 84 सिद्धों को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नजरबाधा किंवा नजर लागणे हा नक्की दोष कशा रीतीने उत्पन्न होतो किंवा या प्रकारावरती खऱ्या अर्थी कशा रीतीने आपण शॉर्टली उपाय हे करू शकतो. कारण बऱ्याच वेळा आपण पाहतो, ऐकतो की अचानकपणे नजरबाधा किंवा नजरदोष हे उत्पन्न होतात. हे नजरदोष किंवा नजरबाधा हे उत्पन्न कसे होतात हे आधी समजून घ्या. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगताना सांगेल की मुळात हे दोष आहेत आणि दोष हे सदैव उत्पन्न होत आलेले आहेत, ते मानवनिर्मित नाही आहेत. हे सर्वप्रथम तुम्ही अगोदर समजून घ्या. मग पत्रिकेतला दोष असेल किंवा कोणत्याही पद्धतीचा शारीरिक दोष असेल, मानसिक दोष असेल, इवन आता हा जो नजर दोष आहे हे दोष याच्यामध्ये गणले जातात. त्याच अनुषंगाने हे नजरबाधा किंवा नजर दोष किंवा ज्याला आपण म्हणू एखाद्याची वाईट नजर होणे किंवा एखाद्याला नजर लागणे, या सर्व गोष्टी निश्चितपणे असतात आणि गोष्टी होतात सुद्धा. मग बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की एखाद्या वेळेस आपल्याला नजर झाली किंवा घराला नजर झाली, घरातल्या मुलांना नजर झाली किंवा घरातल्या पुरुषांना नजर झाली, तर अशा वेळी आपण केलं काय गेलं पाहिजे किंवा कोणते उपाय आपण स्ट्रिक्टली किंवा इझिली करू शकेल, हे सर्व उपाय माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ हा त्या उद्देशाला अनुसरून करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. पहा, नजर दोष हा उत्पन्न कसा होतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तरी त्याच्यामध्ये मी ॲडिशनल काय माहिती ॲड करण्यासाठी किंवा त्याच्यावरती मी काही विस्तृत माहिती देण्याकरता मी तर एवढंच म्हणेल की जी वस्तू किंवा जी गोष्ट आपल्यापाशी नसेल किंवा ती आपल्याला मिळालेली नसेल, परंतु ते आपल्यासमोर एखाद्याला मिळालेली असेल किंवा त्याला मिळत असेल, तर अशा वेळी आपल्या मनाची एक पद्धतीची सुरुवात होते ती ईर्षा किंवा त्या समोरच्या व्यक्तिरेखेविषयी उत्पन्न होते ती घृणा, आणि याच्यातनं उत्पन्न होतात नजरदोष किंवा ज्याला आपण म्हणू की एखाद्याचं नजर आपल्याला लागणे. या सर्व गोष्टी थोडक्यामध्ये ईर्षा, घृणा किंवा कॉम्पिटिशन यातनं उत्पन्न होणारी जी वाईट शक्ती आहे किंवा निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा मनाची जी नकारात्मकता आहे, जी समोरच्या व्यक्तीच्या शरीराला, त्याच्या शरीराभोवती असलेला ऑरा याला जी चिटकल्या जाते किंवा त्याच्यावरती ती आघात करते, त्याला आपण म्हणतो नजरदोष. मग याच्यामध्ये पहा, लहान मुलापासून मोठ्या व्यक्तींपर्यंत व्यवसाय असेल, बिझनेस असेल, पारिवारिक लाईफ असेल, वैवाहिक जीवन असेल, सामाजिक जीवन असेल, राजकीय जीवन असेल, म्हणजे व्यक्तिगतरित्या प्रत्येक मनुष्याला कोणत्या ना कोणत्या वळणावरती, कोणत्या ना कोणत्या वयाच्या एखाद्या वळणावरती का होईना नजर लागलेला प्रकार हा निश्चितपणे आपल्याला झालेला दिसतो. लहान बाळाच्या बाबतीमध्ये जर म्हणालं की एखादं समजा गोरं गोमटं बाळ असेल, त्याच्या गालावरती सुद्धा काळा टिपका किंवा कपाळावरती काळा टिपका तो यासाठीच लावला जात असायचा का तर त्या संपूर्ण असलेल्या गोऱ्या बाळाला एखादा कोण एक भद्दा किंवा डाग असावा, जेणेकरून तर त्याच्यावरती जी वाईट नजर असणारी स्त्री असेल, पुरुष असेल, त्या काळ्या रंगाच्या डागावरती त्याची नजर आकर्षित व्हावी किंवा ती केंद्रित व्हावी, संपूर्णपणे ती शरीराला त्याच्या लागू नये त्यासाठी ते लावलं जात असायचं. त्यामुळे जे जुने माणसं किंवा आपल्या आजी आजोबा किंवा घरातली जे जुनी मंडळी आहेत ते ज्या अनुषंगाने सर्व गोष्टी फॉलो करायची किंवा ज्या गोष्टी आपण स्वतः पाहत आलेलो आहोत त्याला सुद्धा कुठे ना कुठे हे तथ्य होते, ते उगाचच म्हणून ते लावत नसायचे.
त्याच अनुषंगाने बरेच वेळा आपण पाहतो की एखादा दुकानदार असेल, व्यावसायिक असेल, अमावस्या असेल, त्या अमावस्येच्या दिवशी त्याच्या दुकानामध्ये बांधली जाणारी लिंबू मिरची असेल किंवा दुकानापुढे नारळ फोडणे असेल किंवा कापूर हे जाळणे असेल, बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात दुकानदार किंवा व्यावसायिकांमार्फत सुद्धा, खास करून उतारा काढले जातात दुकानांवरनं. याला सुद्धा निश्चितपणे काही ना काही महत्त्व आहे, कारण जी सामुग्री किंवा उतारामध्ये जी काही सामुग्री खास करून वर्णित आहे किंवा जी वापरली जाते त्या सामुग्रीचे एक मात्र कार्यच हे असते की जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटीज आहे, त्या खेचून घेणे आणि ते त्या वस्तूपासनं, त्या व्यक्तीपासनं दूर नेऊन टाकून देणे. त्यामुळे उतारा काढणं असेल किंवा खास करून ज्याला म्हणू की नजर काढणं असेल, याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व निश्चितपणे आहे. शेवटी पहा, आपण मनुष्य आहोत आणि ज्याला म्हणूया जिथे चमत्कार आहे तिथे नमस्कार आहे. शेवटी दवा आणि दुवा हे एकत्र कार्य करतात. एखाद्या गोळ्या औषधाने डॉक्टरांचा फरक पडत नसेल, परंतु एखाद्या देवताला, देवीला प्रार्थना करून गोळ्या औषधं घेतल्यावर फरक जर पडत असेल तर निश्चितपणे त्याच्यामध्ये ताकद कुठे ना कुठे ईश्वराचे सुद्धा आहे. ही ईश्वरीय लीला असतात. त्यामुळे विश्वास हा निश्चितपणे ठेवणं आपलं तितकंच कर्तव्यसुद्धा आहे आणि तो ठेवला गेला सुद्धा पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नजरबाधा किंवा नजरदोष, मग घराला होणारे असेल किंवा परिवारातल्या कुठल्याही सदस्याला होणारे असेल तर ती होऊ नये, मुळामध्ये ती होऊच नये यासाठी प्रयत्न हे आपल्याला करायचे आहेत. चॅनलच्या माध्यमातून जे उपाय आपण देत आहोत, जे उपाय दिले गेलेले आहेत, हे संपूर्णपणे तुमचे, तुमच्या परिवाराचे, तुमच्या घराचे संरक्षणासाठी यापूर्वीसुद्धा दिले गेलेले आहेत. त्याच अनुषंगाने येत्या 14 डिसेंबरला हनुमंताची म्हणजे बजरंगबाणची दीक्षासुद्धा मी आयोजित केलेली आहे. त्याचेसुद्धा रजिस्ट्रेशन सुरू आहे. ज्या व्यक्तिरेखेंनी बजरंगबाणची दीक्षा घेतलेली आहे, ज्यांना घेण्याची इच्छा आहे, अशा प्रत्येक व्यक्तिरेखा या सशुल्क असलेल्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सहभागी होऊ शकतात. जी दीक्षा येत्या 14 डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीच्या रात्री 8:30 वाजता ऑनलाईन पद्धतीने दिली जाणार आहे. त्यामुळे पहा, आता ही नजरबाधा किंवा नजरदोष हे होणे म्हणून आपण करायचे काय आहे. मुळामध्ये पहा, घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असेल, आध्यात्मिक ऊर्जा असेल तर बऱ्याच वेळा अशा या घटित असलेल्या किंवा ज्याला म्हणू निम्न दर्जाच्या नकारात्मक किंवा निगेटिव्ह एनर्जीपासून निश्चितपणे ते घर, त्या घरातले व्यक्तिरेखा हे सुरक्षित राहतच असतात. शिवाय एखाद्या व्यक्तिरेखेपाशी कवच असेल जे सिद्ध केलेले असेल, आता कवच कोणते सिद्ध केले असतात, कसे केले जातात त्याच्यावरती माझे वेगळे एपिसोड आहे. दिवन त्या दीक्षासुद्धा बजरंग बाणप्रमाणेच हनुमंताची जी कवच ज्याला म्हणून हनुमंत कवची सुद्धा दीक्षा वेळोवेळी आपण दिले गेलेले आहेत. त्यामुळे कवच जरी तुमच्याकडे एखादं सिद्ध असेल तरीसुद्धा अशा व्यक्तिरेखा बऱ्याचशा वेळी नजरबाधा असेल किंवा अघटित घटना असेल, वाईट वेळेपासून सुरक्षा असेल, शत्रुबाधेपासून सुरक्षा असेल, अशा बऱ्याचशा गोष्टीपासून ते स्वतःचा रक्षा किंवा बचाव ह्या निश्चितपणे करता आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने दैवी कृपेद्वारे ते करत सुद्धा राहतील. आता हा उपाय हा प्रत्येकाला माहिती असणं त्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. शेवटी पहा, आपण किती जरी देवी किंवा देवता घरामध्ये आध्यात्मिक ऊर्जा बल असेल, परंतु ज्या अनुषंगाने आपल्या घरामध्ये येणं जाणं कोणत्याही व्यक्तिरेखेचं असू शकतं. इव्हन आपण सुद्धा ज्यावेळेस बाहेरच्या किंवा समाजामध्ये ज्यावेळेस आपण चालत असतो, बोलत असतो, त्यावेळेस कुठला व्यक्तिरेखा आपल्याला भेटेल, कुठल्या व्यक्तिरेखेचा स्पर्श आपल्याला होईल, कोणत्या अनुषंगाने नकारात्मकता आपल्या घरामध्ये येईल, याला हे कोणीसुद्धा चॅलेंज करू शकत नाही. त्यामुळे तर पुरातन काळापासून हे म्हटलं गेलेलं आहे की घरामध्ये पाय हे धुवून आले गेले पाहिजेत, कारण कोणत्या अनुषंगाने जे चपल्या असेल, जे कोणते पाय आहेत ते कोणत्या जागेतून आलेले आहेत, कोणाला भेटून आलेले आहेत, त्या पाठीमागे कोणती पीडा किंवा आला बाला हे आलेले असू शकते, हे कोणीही सांगू शकत नाही.
त्यामुळे घरामध्ये पावित्र्य टिकवून ठेवण्यासाठी घरामध्ये सुद्धा काही ना काही गोष्टी ह्या फॉलो करणं हे निश्चितपणे, भलेही ते छोट्या गोष्टी आहेत पण ते फॉलो करणं हे महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने फॉलो हे होत नाहीत. त्याच अनुषंगाने आजचा जो उपाय आहे मी त्याकरिता देत आहे की ज्या ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या घरातल्या परिवाराला एखाद्या नजरबाधा, नजरदोष अशा घटना किंवा अशा काही गोष्टी यांना सामोरं जावं लागत असेल किंवा अशा घटना एखादं घर एखाद्या व्यक्तिरेखा जर फेस करत असेल तर हा उपाय त्या व्यक्तिरेखेला निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. तर आता तो उपाय काय आहे तो आपण पाहूयात. सर्व पहिला उपाय तो तुम्ही नोट डाऊन करा. ज्या व्यक्तिरेखेला हा खास करून उपाय स्त्री आणि पुरुषांनी करायचा आहे, लहान मुलांनासुद्धा जर बरं वाटत नसेल तर अशा वेळी हा उपाय त्यांनी करायचा आहे. उपाय पहिला आहे की हातामध्ये एक तुम्ही नारळ घ्यायचा आहे आणि हा उपाय करण्याचा वेळ कोणता असतो तर कोणत्याही दिवशी हा उपाय केला चालतो. खास करून हा उपाय सायंकाळच्या प्रहरामध्ये करावा. तुम्ही हातामध्ये एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळाला लाल रंगाचा धागा हा गुंडाळायचा आहे. खास करून ज्याचा रंग लाल असावा हा तुम्हाला लाल रंगाचा धागा हा त्या नारळाला गुंडाळायचा आहे. तो नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो नारळ हातामध्ये घेऊन ज्याला नजरदोष झालेला असेल किंवा ज्याला कोणतीही थोडक्यामध्ये बाधा झाली असेल अशा व्यक्तीपुढे तो नारळ घेऊन तुम्ही उभा राहायचा आहे आणि जो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तो मंत्र तुम्हाला उच्चारण करायचा आहे. मंत्र काय आहे? मंत्र आहे सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्यमंगलेश्वरी एवमेव तया कार्य अस्मदवैरी विनाशाय. हा जो मंत्र आहे हा तुम्हाला उच्चारण करायचा आहे. हा दुर्गा सप्तशतीमधला पॉवरफुल मंत्र आहे जो की मा भगवती म्हणजे दुर्गा मातेचा आहे. या मंत्राची खासियत म्हणजे नारळावरती ज्या अनुषंगाने आपण हा नारळ हातामध्ये धरून माता दुर्गेला भगवतीला प्रार्थना करत आहोत या मंत्राद्वारे की समोर असलेला जो व्यक्तिरेखा असेल, स्त्री असो, पुरुष असो किंवा लहान बाळ असो, त्याला झालेली बाधा, त्याला आलेले जे विघ्न आहे ते निघून जाऊ दे, त्याच्यावरती असलेली नकारात्मकता ही या नारळावरती खेचून घे, असे थोडक्यामध्ये याच्यामध्ये अर्थ हा आपण गृहीत पकडत असतो. त्याच अनुषंगाने हा नारळ तुम्ही हातामध्ये एक वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि हा नारळ ज्याला तुम्हाला उतारा उतारा म्हणण्यापेक्षा असतं ज्याच्यावरनं तुम्हाला ही नजरदोष काढायचा आहे त्या व्यक्तिरेखेच्या जे शिर आहे तर या आपल्या डोक्याभोवती 3 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या घड्याळाच्या विरुद्ध उलट्या दिशेने 3 वेळा हा नारळ फिरवायचा आहे. मंत्र एक वेळा म्हणणार आहोत, नारळ 3 वेळा हा उलटा फिरवणार आहोत फक्त डोक्याच्या सभोवतालून. हा नारळ घेऊन तुम्हाला बाहेर नेऊन टाकायचा आहे. टाकताना तुम्ही कोणत्याही ज्याला आपण म्हणू की ज्या ठिकाणी कोणाचं येणं जाणं नसेल किंवा असे काही शांत असलेले रस्ते असतात अशा ठिकाणी तो नारळ टाका. खास करून मी कधी तुम्हाला सलाह किंवा ज्याला आपण म्हणू की मी तुम्हाला असं कधीच म्हणणार नाही की एखाद्या चौकामध्ये नारळ नेऊन टाका, रहदारीच्या रस्त्यात टाका, 2 ठिकाणी 3 ठिकाणी रस्ता वाहतूक आहे अशा ठिकाणी नारळ टाका, हे कधीही करू नका. पहा, शेवटी आपल्याला कोणाचंही वाईट किंवा अहित करायचं नाही आहे. ज्या अनुषंगाने एखाद्या व्यक्तिरेखेने तो नारळ ओलांडला किंवा त्याला तो स्पर्श झाला तर ती पीडाबाधा त्याच्या पाठीमागे जात असते. त्यासाठी आपल्याला कोणाचंही अहित करायचं नाही. ज्या ठिकाणी कुणाचं येणं जाणं नसेल अशा ठिकाणी तुम्ही नारळ ठेवला तरी चालेल, झाडाखाली जरी ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. या उपायाद्वारे निश्चितपणे ज्यांच्यावरती तुम्ही हा उपाय केलेला आहे त्यांना कुठेतरी रिलीफ हा भेटण्यासाठी निश्चितपणे माता भगवती ही मदत करणार आहे आणि मंत्रामध्ये तेवढं सामर्थ्य आहे, त्यामुळे हा अवश्यपणे उपाय करा. आता दुसरा उपाय काय आहे तो सुद्धा तुम्ही नोट डाऊन करा. आता हा दुसरा जो उपाय आहे हा पॉवरफुल उपाय मी तुमच्या सर्वांसाठी देत आहे. मुळामध्ये हा गुप्त विधीद्वारे किंवा गुप्त उपाय हा मानला गेलेला आहे. हा उपाय काय आहे समजून घ्या. उपाय सांगण्यापूर्वी ही माहिती मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल, संध्याकाळी तुमच्या घरामध्ये दिवाबत्ती किंवा धूप करणं हे तुम्ही सुरुवात करा. बरेच व्यक्तिरेखा सकाळी पूजा करतात, संध्याकाळी काहीच करत नाहीत. बरेच व्यक्तिरेखा तर घरात पूजाच करत नाहीत. कधी कधी पूजा होते, कधी पूजा होत नाही. परंतु अशा वेळी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की सायंकाळची जी वेळ असते, ज्याला आम्ही प्रदोष काळ म्हणतो, खास करून तिन्ही सांजेची वेळ जी 6:30 ते 7:45 या दरम्यान मांडल्या गेलेली आहे. या दरम्यान तुम्ही तुमच्या घरामध्ये अवश्यपणे घरात धूप करण्याचा आणि दिवा लावण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. ज्या ज्या घरामध्ये धूप किंवा गुगल खास करून याचा धूप केला जातो, उदी ही जाळली जाते, तर निश्चितपणे घरामधली नकारात्मकता ही निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक लहरी त्या घरामध्ये वास्तव्य असतात किंवा ते वास करतात. त्यामुळे घरामध्ये तुम्ही धूप प्रज्वलित करण्याचा, धूप लावण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. त्याच अनुषंगाने आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला धूप लावूनच करायचा आहे. धूप कोणता लावायचा आहे, तुम्ही गुगलचा धूप लावू शकता. याच्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे असेल त्या अनुषंगाने तुम्ही धूप इव्हन दिवाबत्तीतले तुम्ही उदबत्ती जरी करत असाल किंवा उदबत्ती लावत असाल तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला करायचं काय आहे, देवासमोर तुम्हाला एक दिवा प्रस्थापित करायचा आहे, लावायचा आहे आणि एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणताना तुम्हाला मनातल्या मनामध्ये ज्याच्यावरती बाधा झालेली आहे, नजर दोष झालेला आहे, तो निघून जाऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे आईसाहेबांकडे म्हणजे देवीकडे. आणि हा जो मंत्र आहे जो तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत आहे तो मंत्र मी इथे बोलत नाही आहे, कारण हे मंत्र जागृत असतात. त्यामुळे हा मंत्र इनडायरेक्टली 11 वेळा तुम्हाला ज्या ज्या वेळेस अशा काही गोष्टी वाटत असेल की घरामध्ये नकारात्मकता जास्त वाढत आहे किंवा एखादं बाळ, एखाद्या घरातला व्यक्ती का आजारी पडलेला आहे, त्याला एखादी दोष बाधा, नजर दोष खास करून झालेला आहे, तर अशा वेळी निश्चितपणे धूप केल्याच्या नंतर 11 वेळा देवासमोर हात जोडून हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये तो धूप, ज्याला आपण म्हणून संपूर्ण घरामध्ये धूप करणे, हे धूप करायचा प्रयत्न हा मंत्र म्हणून तुम्हाला करायचा आहे. निश्चितपणे यकीन माना या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे, ज्या अनुषंगाने हा मंत्र स्फुरला गेलेला आहे किंवा ज्या अनुषंगाने हा मंत्र तुम्ही उद्गार चाल 11 वेळा बोलल्याच्या नंतर घरामध्ये जे तुम्ही धूप केलेलं आहे त्याच्यामध्ये एक पद्धतीचं चैतन्य, सकारात्मकता निर्माण होऊन जे व्यक्तिरेखा पीडित आहेत, बाधित आहेत, त्यांना रिलीफ निश्चितपणे वाटेल. कारण त्यांच्या आसपास किंवा त्यांच्या ओराला चिटकलेली जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्ह शक्ती आहे, काही नजरबाधा, नजर दोष होऊन ते आलेले आहेत, तर ते घरातून निघून जाण्यामध्ये निश्चितपणे माता भगवती ही मदत करणार आहे. त्यामुळे हा उपाय गुप्त आहे, हा सर्वांना सांगण्यासारखा उपाय नाही आहे, परंतु जनकल्याणाच्या हेतूसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून हा उपाय तुम्हा सर्वांपुढे आज मांडतो. त्यामुळे अवश्यपणे हा माता भगवतीचा जो उपाय मी दिलेला आहे त्याचा तुम्ही उपभोग किंवा त्याचा फायदा घेण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. या अनुषंगाने हे दोन उपाय तुमच्या घरामध्ये जे सर्वांना माहिती असणे महत्त्वाचे आहे, इव्हन तुम्हाला माहिती असणे तितकंच महत्त्वाचं आहे, हे करायचा प्रयत्न अवश्यपणे करा. थोडक्यामध्ये मित्र म्हणेल, हे उपाय म्हणजे तुमच्यापाशी असलेले एक पद्धतीचे साधन आहे, ज्या साधनाद्वारे तुम्ही शॉर्टकट किंवा इझिली जे असे निगेटिव्ह एनर्जी किंवा नजर दोष, नजरबाधा अशा या तुच्छ शक्तीच्या नकारात्मकतेपासून निश्चितपणे स्वतःचा परिवाराचा बचाव करू शकाल. आता काही शक्ती, काही एनर्जीज अशा असतात ज्या या साध्या उपायांद्वारे जात नाहीत. त्याच्यासाठी मग रुद्राभिषेक करणे किंवा सप्तशती पाठ करणे हे उत्तम मानले गेलेले आहे. इवन बजरंग बाणचं पाठ घरामध्ये सिद्ध असणे हे तर अतिउत्तम मानले गेलेले आहे. जे व्यक्तिरेखा बजरंग बाण करतात, घरामध्ये ज्यांच्या पठण बजरंग बाणचे होते, ज्या वास्तूमध्ये बजरंग बाण सिद्ध होते त्या वास्तूमध्ये निश्चितपणे एक पद्धतीचं वलय, एक पद्धतीची ऊर्जा ही साक्षात बजरंग बलीची तिथे प्रस्थापित झालेली असते. त्यामुळे कोणतीही वाईट किंवा उच्च लेवलची कोणतीही चुकीची एनर्जी घरामध्ये स्थापित किंवा येऊ शकत नाही. जरी कोणत्याही कारणास्तव ती घरामध्ये येत असेल, कुणाच्या वाटे आले असेल, कोणी पाठवले असेल, तर बजरंग बाण म्हणजे जालिममधलं जालिम तंत्र असेल, जालिममधलं कोणताही तंत्र कोणी केलं असेल, तांत्रिकाने कोणी केलं असेल किंवा दुर्गम पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं व्याभिचारिक तंत्र कोणी केलेलं असेल तर त्याला काट करायची ताकद बजरंग बाणमध्ये आहे. त्यामुळे मी जसे की यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की बजरंग बाण हे खऱ्या अर्थी काळाची गरज आहे, ते प्रत्येकाने सिद्ध करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. एक दिवसाचं अनुष्ठान आहे, हे अनुष्ठान नसून एक दिवसाचं तप आहे, हे तुम्ही इझिली करू शकता. परंतु यकीन माना याच्याद्वारे जे मिळणारं प्रॉफिट आहे, याच्याद्वारे जे मिळणारं बेनिफिट आहे, हे लाईफ लाँग तुमच्याबरोबर एक आध्यात्मिक बल, आध्यात्मिक ऊर्जा ही घेऊन चालणार आहे. आणि तुम्हाला समजत असलेले जे काही तंत्र असेल किंवा ज्याला आपण म्हणू कोणत्याही पद्धतीचे षटकर्म असेल किंवा दाक्षिणात्य किंवा कोणत्याही पद्धतीची ऊर्जा असेल, याच्यापासून निश्चितपणे भूत प्रेत तंत्र प्रणालीपासून रक्षण करणारे बजरंग बाण व्यक्तिरेखेला लाभकारक ठरले गेलेले आहे आणि ते निश्चितपणे असणारसुद्धा आहे. त्यामुळे 14 तारखेला होणाऱ्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये तुम्ही तुमचा सहभागसुद्धा नोंदवू शकता. त्याच अनुषंगाने जे उपाय तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला हे सुद्धा तुम्ही करू शकता. ज्या ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या परिवाराला किंवा तुमच्या घरावरती अशा छोट्या मोठ्या पद्धतीचे कोणत्याही पद्धतीचे क्लॅशेस निर्माण होतात, अचानकपणे भांडण टंटे व्हायला सुरुवात होत असेल, मुलं घरातले ऐकत नसेल किंवा अचानकपणे बाहेरून जाऊन आल्याच्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा व्यक्ती एक आजारी पडलेला आहे, एखाद्या लग्नाला कार्यक्रमाला गेल्याच्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की थकवा जास्त आलेला आहे, आजारी पडल्यासारखं होत आहे, नजर कोणाची तर झाली असावी, असं बरेच वेळा होऊ शकतं. किंवा चुकीच्या घटनेतनं, चुकीच्या जागेतनं जाऊन आल्यानंतर सुद्धा हे इफेक्ट व्यक्तीवरती पाहायला मिळतात. खास करून जे व्यक्तिरेखा देखणे आहेत, ज्यांचे सौंदर्य जास्त आहे, अशा व्यक्तिरेखांना नजरबाधाही खूप लवकर होते. तर अशा व्यक्तींसाठी हा प्रयोग म्हणजे निश्चितपणे एक पद्धतीची संजीवनी आहे. त्यामुळे याचा थोडक्यामध्ये म्हणेल की लाभ घेण्याचा आवश्यकपणे आणि तुमच्याबरोबर तुमच्या घरातल्यांनासुद्धा हे नॉलेज, हे ज्ञान असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जो उपाय सांगितला आहे किंवा जे मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.